चला, आज मी बनवला अक्षय तृतीया. कमीत कमी वेळेमध्ये मी पूर्ण स्वयंपाक तयार केलेला आहे. बघा, पुरणपोळी सांजोरीपासून आपण तयार केलेलं आहे कमी वेळामध्ये आणि सगळा स्वयंपाक आपला तयार झालेला आहे 40 मिनिटामध्ये. आणि बघा, सुरुवातीला मी आता सांजोरी केलेली आहे. त्याचं आता आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. त्यासाठी मी मैदा घेतलेला आहे, थोडासा रवा टाकलेला आहे त्याच्यामध्ये आणि तूप गरम करून ते टाकलेले आहे. पूर्ण ते मिक्स करून घ्यायचं आहे तूप आपल्याला, रवा मैद्याला लागलं पाहिजे. आणि नंतर मळून घ्यायचं आहे. आणि हे मळून रवा भाजून घेतलेला आहे आणि पाणी ठेवलेलं आहे अर्धा कप, 1 कप गूळ टाकलेला आहे. आता हा पाक आपल्याला रव्यामध्ये टाकायचा आहे, रात्रभर तसाच ठेवायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी मग त्याच्यामध्ये आपल्याला खोबऱ्याचा किस आणि विलायची पावडर टाकायची आहे. आणि आता बघा, मी पुरणपोळीचं पण गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, ते पण मळून ठेवायचं आहे आपल्याला, म्हणजे पीठ छान प्रकारे तयार होतं. आणि एका बाऊलमध्ये पाण्यामध्ये ठेवलेलं आहे बघा मी पीठ मळलेला गोळा. पोळी खूप छान होते. इकडे आता मी सांजोरी करायला घेतलेली आहे, लाटून घेतलेलं आहे मी 2 पुऱ्या मस्त आणि त्याला पाणी लावून घेतलेले आहे ब्रशच्या साहाय्याने आणि वरून पण एक लाटी ठेवलेली आहे. अशा प्रकारे आपल्याला दाबून घ्यायचं आहे, म्हणजे सांजोरीचं सारण आपलं बाहेर येणार नाही. आणि अशी गोल कापून घ्यायची आपल्याला. माझ्याकडे फिरकी नव्हती, मी याच्यानेच कापली मग. आणि छान झालेली बघा आपली सांजोरी. सांजोऱ्या मी तयार करून घेतलेल्या आहे सगळ्या आणि तळायला घेतलेल्या आहे. एका कापडामध्ये ठेवलेल्या आहे त्या, म्हणजे आपल्याला वाळू नाही द्यायच्या आहे, त्या कपड्यामध्ये झाकून ठेवायच्या आहे. आणि परत थोडंसं आपल्याला हाताने दाबून घ्यायच्या आहे त्या. मोठी सांजोरी बघा आपली तयार झालेली मस्त. अशा करून घेतलेल्या आहे मी सांजोऱ्या. आता कढईमध्ये तेल गरम झालेलं आहे आणि तळून घ्यायचे आपल्याला, मस्त लालसर तळून घ्यायचे आहे. खूप छान लागतात, तुम्ही पण करून बघा. आपण करंज्या तर नेहमीच असा खातो, पण या सांजोऱ्या खूप छान टेस्ट लागते.
रवा पण छान मुरलेला असतो त्याच्यामध्ये, गूळ, रवा, खोबरं. आणि इकडे डाळ पण शिजून झालेली आहे आपली, हरभऱ्याची डाळ शिजून झालेली नाही, एका चाळणीमध्ये काढून घेतलेली आहे मी. आणि चाळणी घेतलेली आपण, याच्या पुरणाची चाळणी आहे, त्याच्याने पुरण आपल्याला काढून घ्यायचं आहे. आता पुरण पण आपलं तयार झालेलं आहे मस्त बघा. आता कढईमध्ये टाकलेले आहे मी आणि गूळ टाकलेला आहे. जेवढं पुरण तेवढाच गूळ घेतलेला आहे मी. कोणाला कमी जास्त प्रमाणात, कोणाला गोड आवडतात, कोणाला थोड्याशा फिक्के आवडतात, तर मग कमी पण टाकू शकता तुम्ही. सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि इकडे बघा आपलं पुरण पण तयार झालेलं आहे आणि पीठ पण आपण मळून ठेवलेलं ते पण काढून घेतलेलं आहे पाण्यातून. आणि बघा आता पुरणाची पोळी आपल्याला तयार करायची आहे. कमी वेळेमध्ये आपण मस्त छान स्वयंपाक तयार केलेला आहे मस्त आखाजीचा, अक्षय तृतीया पण म्हणू शकतो आपण. आणि आता तव्यावर पोळी टाकलेली आपण पुरणाची, दुसरी पण लाटून घेतलेली बघा मी. पुरण पण फार छान झालं होतं तयार. आणि आता तूप टाकायचं वरून थोडं पोळीवर. छान तळून घ्यायची पुरणाची पोळी आपल्याला मस्त. आता दुसरी पण टाकलेली मी तव्यावर, त्याच्यावर पण तूप टाकलेलं आहे. दुसरी पण तयार झालेली पोळी आपली. मस्त लालसर तळून घेतलेली आहे बघा पुरणाच्या पोळी. आणि एका ताटात काढून घ्यायच्या आता त्या. पूर्ण पुरण बघा पूर्ण आपल्या पोळीला हे झालेलं आहे सगळीकडे. आणि आता बघा मी तेल ठेवलं आहे कढईमध्ये आणि आपल्याला कुरडई आणि भजी काढायची आता.
आणि बघा आता भजीचं पण तयार करून ठेवलेलं होतं मी, कांदा वगैरे कापून. कांदा भजी आहे मस्त. आणि ते आता टाकते मी बघा. छान भजी पण आपली मस्त तयार झालेली आहे. आता भजी पण आपल्याला काढून घ्यायची एका ताटात. इकडे आता आपल्याला रस करायचा आंब्याचा. हापूस आंबे बघा, ते पाण्यामध्ये आपल्याला ठेवायचे आणि धुवून घ्यायचे आणि कापून मग आपण मिक्सरमधून काढायचा आपल्याला रस मस्त. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. कसा वाटला तुम्हाला अक्षय तृतीयेचा स्वयंपाक? आणि तो पण 40 मिनिटात केलेला. आता बघा इकडे आपल्याला सार करायचं, आपल्याला आमटी सार. त्यासाठी कांदा भाजून घेतलेला आहे मी मस्त, खोबरं पण टाकलेलं आहे. कांदा खोबरं भाजून झालेलं आहे आपलं. आता मिक्सरच्या बाउलमध्ये आपल्याला टोमॅटो टाकायचा आहे, आलं लसूण टाकायचं आहे आणि ते दळून घ्यायचं आहे मस्त आपल्याला आमटीसाठी. सार म्हणतो आपण सहसा तर. आणि आता गॅसवर कढई ठेवलेली आहे, तेल टाकलेले बघा, जिरं राईची फोडणी दिलेली आहे. आणि आता दळलेला मसाला टाकायचा आपल्याला, कांदा आणि खोबऱ्याचा. कढीपत्ता पण टाकलेला आहे फोडणीला. सगळं मिक्स करून घ्यायचं आपल्याला मसाला. वरतून हळद टाकायची आहे, गरम मसाला टाकायचा आहे, लाल तिखट टाकायचं आहे, धने पावडर टाकायची आहे थोडी. आणि सगळं परतून घ्यायचं आहे परत आपल्याला मसाला. मस्त सार तयार होणार आहे आता आपला. पुरणाची पोळी म्हटल्यानंतर सार आलाच. एकदम मस्त झालेला आहे सार पण आपला तयार. मस्त खा आणि स्वस्त राहा.